जब ते राम ब्याही घर आए, नित नव मंगल मोद बधाई. जेव्हापासून राम अयोध्येमध्ये लग्न करून आले म्हणे, नित्य नवीन आनंद अयोध्येमध्ये आहे. का आज आज लक्ष्मी घरात आली, गोड असणारे स्नान होत आहेत, सुंदर पोरींना बोलवतात, ए पोरींना या, अलंकार देतो, वस्त्र देतो. राजा भरून गेलेलं आहे हृदय राजाचं, म्हातारपण आहे. सीते सीते ये बाई, आणि आल्या आल्या पहिले सीता माता पाया पडते ना, कृपया पाया पडल्या पडल्या कैकेयी माता पाहते, हे राम किती गोड रे तुझी बायको. कधी कधी एखादं पात्र असतं घरामध्ये बघा, ते जन्म एकाच्या पोटातून घेत आणि धार्जिन दुसऱ्याला असतं बघा. असे पात्र तुम्हाला पाहायला भेटतील. जन्म एकाच्या पोटातून, जसं भगवान श्रीकृष्ण जन्म देवकीने दिला, पण धार्जिन कोणाला आहे? यशोदेला. तसं रामाचं आहे महाराज. रामाला जन्म हा कौशल्या मातेने दिलेला, पण धार्जिन कैकेयी माते. प्रभू रामचंद्र लहानपासून लग्नाच्या वयापर्यंत कधी जर कोणाला लागत असले प्रभू रामचंद्र. आता या 7 दिवसात जर कोणी म्हटलं तुळशीराम भाऊ कुठं, तर सगळे एकच म्हणणार, मारुतीच्या देवळात. त्यांच्या गर्दनीला जरी म्हणलं ना तुळशीराम भाऊ कुठं, म्हणजे मारुतीच्या देवळात, पण ते जर हा भाऊ निरवे राहतील. तसं प्रभू श्री रामचंद्र जन्माला आले कौशल्याच्या उदराला, पण कैकेयीशी खूप प्रेम, खूप प्रेम, एवढं प्रेम, एवढं प्रेम. तर पाया पडण्यासाठी पहिले कैकेयीच्या पाया पडले, आणि पाया पडल्या पडल्या कैकेयीच्या पाया पडल्यानंतर सीता मातेला बघितलं. कैकेयीने तर डोक्यातला चुडामणी दिला, सीते हा चुडामणी ठेव, जोपर्यंत तुझ्या चुड्यामध्ये आहे राजा मरणार नाही आणि राजा हरणार नाही महाराज. म्हणून जोपर्यंत अयोध्येच्या सीमेमध्ये हा चुडामणी होता ना, तोपर्यंत राजा दशरथाचा मृत्यू झाला नाही बाबा. सुंदरकांडामध्ये ह्या चुडामणीचा उल्लेख सापडतो मला. हनुमानजी म्हणतात, चलत मोही चुडामणी दिन्नी, रघुपती हृदय लाय सोई लिन्नी, नाथ जुगल लोचन भरी बारी, बचन कहे कछु जनक कुमारी, अनुज समेत गहेउ प्रभु चरणा, दीन बंधु प्रणतारती हरणा. चुडामणीचा उल्लेख आहे.
सीता माता ते चुड्यामध्ये बांधते. गोड राम, हे राम, पहिलं जेवायला माझ्या घरी ये भाऊ, जोडी जोडी मी तुला जेवू घालतो. म्हणजे आई खरी माझी आई तूच आहे. प्रभू रामचंद्र नेहमी त्यांना विचारलं ना लहानपणी, रामा तुझी आई कोण रे? तर राम कैकई मातेकडे हात करायचे. कधीच डावललं नाही. एवढं प्रेम आहे. हे काही काही पात्र असं, काही काही पात्र कळून घ्यायला, कळून घेणाऱ्याची योग्यता लागते तितकी उंची. स्वतः कळून घेणारा तेवढा उंचावरचा लागतो महाराज, तेव्हा त्या पात्राची उंची कळते. महाराज प्रभू रामचंद्र लहान होते आणि कैकई माता शरयू नदीच्या किनाऱ्यावर प्रभू रामचंद्राला खेळण्यासाठी घेऊन गेले. आणि खेळता खेळता प्रभू रामचंद्र पळत पळत दूरवर गेले, एका दरडीवर उभे राहिले. आता पलीकडे पाऊल टाकणार तर तेवढ्यामध्ये कैकई म्हणते, राम हे राम काय करतोस रे वेड्या, अरे पलीकडे पाऊल टाकशील तर मरशील त्या. दरडीहून कोसळून म्हणे, आई मला तुझ्याकडून काही मागून घ्यायचं, माझं म्हणणं पूर्ण कर, नाहीतर मी उडी मारत असतो. कैकई म्हणते, बाळा बोल ना काय पाहिजे. तू जर म्हटलास राम की कैकई तुझा जीव मला पाहिजे तर मी जीव देते, तू बाजूला सर. एवढं एवढं प्रेम आहे महाराज. राम म्हणतायत, आई मला तुझा जीव नाही घ्यायचा, पण एक वचन दे. म्हणे बोल. म्हणे तसं नाही, ते बोल. म्हणे म्हणे रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई बर वचन न जाई. म्हणे आई मला वचन दे, मी लग्न होऊन आल्यानंतर पुढं काळ. म्हणे राम अजून तू खूप लहान आहेस, पहिलीच्या शाळेत नाही. म्हणे नाही नाही, पुढं माझं लग्न होईल मोठ्या राजकुमारीशी, विवाह करून आल्यानंतर महाराज राज्यपट देण्याची घोषणा करतील ना, त्यावेळेस तुझ्याकडे दोन वरदान आहे. म्हणे एका वरदानाने भरताला राज्यपट मागून घे आणि दुसऱ्या वरदानाने माझ्यासाठी 14 वर्षाचा वनवास मागून घे. म्हणे राम हे माझ्याकडून नाही होणार, तू बाजूला हो, मी आता माझा जीव समर्पण करते शरयू मातेमध्ये, पण या कैकेयीकडून होणार नाही. म्हणे आई मी तुला हात जोडतो गो, माझ्या अवतार कार्यासाठी सहभागी होतो, माझ्या अवतार कार्याला उपकारक आहे आई तू. ही कैकेयी माता महाराज. आणि मग काय, राजा दशरथाच्या अंगणामध्ये राम, सीता, भरत, शत्रुघ्न या चार चार जोड्या आहेत. आनंदी आनंद आहे. आणि या आनंदामध्ये राजा काय होतो, राजाला एक सवय, ती सवय कोणती आहे तर राजा कधी जरी सभेमध्ये बसला तर राजा सभेमध्ये बसल्यानंतर काय करतो, हातामध्ये आरसा घेतो आणि त्या आरशामध्ये तोंड पाहतो. ही राजाची सवय आहे.
काय सवय, ही सवय चांगली आहे का? आता मी तुम्हाला कथा सांगतो आणि कथा सांगता सांगता मी आरसा घेतला आणि पाहिलं, म्हणते महाराजाला लय नट्ट्या पट्ट्याची हाऊस दिसती गड्या, असं म्हणता ना तुम्ही, असंच म्हणा ना. महाराजांनी घेतला व आरसा आणि पाहू राहिले म्हणे महाराजाला खूप नट्टापट्टा आवडतो बरं का. काही काही न वाटतं बाबांनी नट्टापट्टा करावं, त्यातली हे भाऊजी, त्यांनी मला आरसा दोन चार कवगे सगळं गंध वगैरे आणून दिलं. त्या आरसा नेला मी कुटियामध्ये लावला आणि कुटियामध्ये थोडस पडलं तर टुक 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 त्या आरशावर चिमण्या येऊन त्याला ठोक ठोक. म्हणलं बरी मलामत झाली बुवा, आरसा पालथा घातला. राजा हातामध्ये आरसा घेतो का? आरसा आरसा नाही दादा, आरसा म्हणजे दर्पण आणि दर्पण म्हणजे स्वतःच मन आहे. तोरा मन दर्पण कहलाय, मन दर्पण कहलाय.
तोरा मन दर्पण कहलाई, तोरा मन दर्पण कहलाई.
भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाय, मन दर्पण कहलाय.
भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखा, तोरा मन दर्पण कहला.
मन दर्पण कहलाय. सुख की कलिया दुख के कांटे, मन सबका आधार. मन से कोई लाख छुपाए, मन के नैन हजार. इस उजले दर्पण पर प्राणी धूलन जमने का.
तोरा मन कहना तोरा मन दर्पण कहना.
आरसा म्हणजे काय? राजा दशरथ म्हणतायत, बाबांनो मी आरसा पाहतो. का पाहतो? आरसा पाहण्याचं कारण आहे, ह्या आरशामध्ये मी माझं तोंड पाहतो. मी हा जो सोहळा चालू आहे, एवढा जय जयकार चालू आहे, एवढे वा वा चालू आहे, मी या योग्यतेचा आहे का? माझ्या घरामध्ये एवढं चांगलं चालू आहे, लेकरं जात आहेत शाळेमध्ये, पोरगी अक्षर शिकायला लागली, लहान लेकरू माझ्या समोर येते, गोड अक्षर लिहून दाखवते. माझी बायको रोज पंचपक्वान खाऊ घालते, मी त्या पंचपक्वानाचा आदर न करता खुशाल जातो आणि दारू पिऊन घरात येतो. मी या योग्यतेचा आहे का? या मनरूपी आरशात माणसाने पाहावं. महाराज, राजा दशरथाने सांगितलं, इंद्रिय सहज 10 इंद्रिय ताब्यात राहणार नाहीत, त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मनावर लक्ष ठेवावं लागेल. मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. मन माणसाला बंधालाही कारणीभूत आहे आणि मन हे माणसाला मोक्षालाही कारणीभूत आहे. मनुष्य जर बंधनामध्ये पडत असेल तर त्याला कारण आहे मन, आणि मनुष्य जर मुक्त होत असेल, जीवन मुक्त होत असेल, देव होत असेल तर त्यालाही कारण आहे मन. म्हणून राजा दशरथ सांगतात, मी माझ्या मनामध्ये पाहतो. आणि पाहतायत राजा दशरथ मनामध्ये, त्या मनाच्या आरशामध्ये तर बघतायत काय, कानाजवळ केस पांढरे झालेले.
श्रवण समीप भय सीत केसा, श्रवण समीप भय सीत केसा, मनहु जरठ पणु असहु उपदेसा, मनहु जरठ पणु असहु उपदेसा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
म्हणे श्रवण समीप, श्रवण म्हणजे कान, कानाच्या जवळ पांढरे केस झाले. मनहु जरटपण असं उपदेश. गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणतात काय, जणू काही म्हातारपण उपदेश द्यायला लागलं कानामध्ये. काय?
जरा कर्ण मूळी सांगो आले गोष्टी, जरा कर्ण मूळी सांगो आले गोष्टी, मृत्यूची या भेटी जवळी आली आली, मृत्यूची या भेटी जवळी आली. आता माझ्या मना होई सावधान, आता माझ्या आता आता माझ्या मना, आता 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 माझ्या मना होई सावधान, आता माझ्या मना होई सावधान.
मना होई सावधान. म्हणे श्रवण समीप भये सित केसा, कानाजवळ केस पांढरे झाले म्हणे. मनहु जरटपण असं उपदेशा, जणू काही जरटपण म्हणजे म्हातारपण कानामध्ये उपदेश देण्यासाठी आले. महाराज पहिले केस जर पांढरे होत असले तर कानाजवळचे होत. आता पहिलीच्या पोराचे केस पांढरे होतात तो भाग वेगळा, पण शास्त्रदृष्ट्या जर बघितलं तर केस हे पहिले कानाजवळचे पांढरे होतात. का? म्हणजे तुकोबाराय बोलतायत, जरा कर्ण मुळी, जरा म्हणजे म्हातारपण कानाच्या मुळाला येऊन सांगतं काय, मृत्यूची भेटी जवळ आली बाळा, सावध हो, मरण जवळ आलंय रे, मरण जवळ आलंय रे. राजाने बघितले पांढरे केस, थोडासा मुकुट तिरपा झालेला. राजाच्या लक्षात आलं आणि स्वतःशीच बोलतोय काय, नृप जुबराज राम कहू दे. राजा मनाशीच बोलतो आरशाशी, आता राज्यपद कशासाठी ठेवायचं? आणि त्याच्या अगोदर 2 दिवस युधाजित नावाचे मामा भरत आणि शत्रुघ्नाला पती पत्नी सोबत घेऊन गेलेले मातोळाला. आता अयोध्येमध्ये कोण आहे? राम आणि लक्ष्मण या दोघांच्या 2 जोड्या आहेत. फक्त. राजा म्हणतो, बाबांनो, सभासदांनो ऐका म्हणे, नृप जुबराज राम कहू देऊ, जीवन जन्म लाहू किन लेहू, यह उचार विचार पूर आन नृप, सुदिन सुअवसर पाई, प्रेम पुलकितन मुदित मन गुरही सुनाई उजाई. रामचरितमानस बोलतो, सगळ्या सभासदांना बोलतो, बाबांनो, ए सभासदांनो ऐका म्हणे, ऐका, मला एक प्रश्न करायचा. म्हणे काय? म्हणे मी जर एखादी घोषणा अचानक केली तर तुम्हाला मान्य होईल का? म्हणे बोला. राजाने घोषणा करण्यासाठी काय केले, समोर प्रस्तुत झालेला आहे राजा, आणि राजा सभा विचारते, बोला बोला काय घोषणा आहे? तर घोषणा करतो राजा, म्हणे माझी इच्छा आहे. म्हणे काय? तर माझी इच्छा आहे म्हणे उद्या सकाळचा सूर्योदय झाला की सूर्योदयाला प्रभू श्री रामचंद्राला राजा करायचा हो. सगळे जय हो, जय हो महाराज, जय हो, जय हो, जय हो, आपकी उम्र 100 साल और जिए महाराज, बधाई हो महाराज, बधाई.
सगळी सभा जय जयकार करते, महाराज आमच्या मनात आणि तुमच्या होटात मध्ये. असा राजा पाहिजे महाराज, प्रजेच्या मनात आणि राजाच्या होटामध्ये. महाराज खूप योग्य निर्णय केला. असं राजा प्रजा बोलायला लागलं, काही काही टकोरे तिकडे चालत नाही, त्यांना तसंच वाटतं, बाबा आता काय बोलते, काही बोलत नाही बाबा, फक्त रामायण बोलते. पण ते ज्याची जसजशी रेंज आहे ना तिकडे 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 त्याला टावर लागत चालतो. राजा आणि प्रजेमध्ये हे सूत्र असावं महाराज. प्रजेच्या पोटात जर दुखत असलं तर राजाला दिल्लीत कळालं पाहिजे. महाराज मी आवर्जून पोट दाखवतो, गेलो मी आज मतदान करण्यासाठी. का माझा हक्क आहे महाराज तो. मी साधू असू द्या, संत असू द्या महाराज, पण माझा हक्क आहे. मी या देशाचा नागरिक आहे, माझा हक्क आहे, माझा हक्क आहे. मलाही वाटतं धर्म वाढावं म्हणून. पक्षपाती नाही, कृपया पक्षपात नाही. पक्षपात जर म्हणावं तर सगळ्या समाजाचं अन्न खाणारी माणसं आम्ही काय पक्षपात करणार? पक्षपात करायला तेवढं माणूस हेही पाहिजे. ध्यानात ठेवा, नागरिक आहात भारत भूमीचे, कधी मतदान आलं तर मतदानाचा हक्क बजावत जा, बजावत जा. आज आज महाराज असं कधी बघितलं का महाराजजी, असं कधी अशी कधी सभा एखाद्याला भेटेल का सगळेच दानशूर आहेत म्हणून? पण आज ते भाग्य माझं आहे. आज या या रामकथेत सगळ्यांनी दान करून ही सभा बसली बघा. सगळ्यांनी आज दान केलं महाराज. दानशूराची सभा आहे महाराजाची. माणसाने दान करावं. या धरतीचा जर ऋण, या धरतीचा विकास व्हावा वाटत असेल भारत भूमीचा, तर जिथं इच्छा आहे तिथं दान करावं बघा. मतदान ज्याला म्हणताय, सगळे मतदान करतायत महाराज, जय हो जय हो, आमचं मत तुमच्या संग म्हणे महाराज. म्हणे थांबा, हा राजा आहे दशरथ, म्हणे थांबा थांबा थांबा, मी घोषणा करतो. म्हणे काय, उद्या सकाळी रामराज्याभिषेक होईल, पण ही घोषणा 25% म्हणे 75% म्हणे थांबा, मला माझ्या गुरुजीला विचारू द्या. आणि राजा सिंहासनावर उठला आणि राजा दशरथ काय करतोय, गुरु वशिष्ठाच्या भवनाला गेला. कारण राजाला सवय काय की गुरुजींना विचारायचं. जातो गुरुजींच्या दरबारात, बाबा म्हणे ए राजा आज खूप आनंदाने दिसतो. म्हणे आनंदाचं कारण आहे बाबा, बाबा आज आहे ना, आज देण्याचं मन आहे, त्याच्यामुळे आनंदात आहे महाराज. ज्याच्याकडे देण्याचा स्वभाव असतो ना, तुम्ही देऊन बघा महाराज, आनंद कसा घर पोहोच येतो महाराज.
या जीवनामध्ये जेवढं दान द्याल ना, राम सुखदाजींना एक जण म्हटला काय म्हणे, अहो या धर्तीवर किती संसार करा, किती प्रपंच कमवा, किती धन भंडार कमवा, काहीच कवडी संग येत नाही. प्रत्येकाचं कापड सुद्धा एकच तागा असतो अख्ख्या गावाला. कपड्याच्या दुकानामध्ये एकच तागा असतो, सगळ्याची चॉईस तीच. कधी माहितीये का मेल्यावर जे मड्याला कापड बांधतात ना, सगळ्याच सारख्याच रंगाचं असतं आणि सगळ्याची एकच क्वालिटी असते. असं कधी पाहिलं का एखाद्याच्या तिरडीला सोन्याचा बांबू लावला? नाही पाहायला भेटणार महाराज. सगळे एका ब्रँडचे माणसं आहेत महाराज. सफेद ब्रँड आहे आपला शेवट. म्हणून जो देण्याची तयारी ते सुखी असतो बाबा. रामसुखदाजींना प्रश्न केला, ज्यांनी गीतेवर साधक संजीवनी नावाची गीतेवर खूप मोठी टीका लिहिली, भारतभूमीवर प्रसिद्ध आहे. कृष्ण बोलायचे म्हणे त्यांच्याशी. आत्ताचा काळ आहे एक 18 ते 20 वर्षापूर्वीचा. आणि त्या रामसुखदासजी महाराजांना बोलले एक महात्मा, अहो म्हणे काहीच येत नाही संग, काहीच येत नाही. वो बोले कैसे नहीं आता, सब आता है म्हणे, सगळं येतं म्हणे. म्हणे सगळं येतं म्हणे, मग कसं येतं म्हणे, जे जे संघ न्यायचं बॅगाच्या बॅगा भरून पैसे नेता येतात म्हणे माणसाला दुसऱ्या लोकांमध्ये. म्हणे कशा नेता येतात? ते म्हणे जे न्यायचं ना तेवढं दान देऊन टाकायचं. तुम्ही 100 रुपये दान दिले, तुम्ही दुसऱ्या लोकाला जाल तर ते 100 रुपये तुम्हाला हजर आहेत महाराज. एखादा कधी कधी असा हातामध्ये माल घेतो, दिवसभर कष्ट करतो, दिवसभर कष्ट करतो, थापी घे हान, थापी घे हान, आणि त्याला 500 रुपये भेटतात. आणि एखादा येतो आणि 2च मिनिटं बोलतो आणि वाह वाह, त्याला नारळ, त्याला पाकिट, वर शाल, हे ते सगळं करून त्याला 2000 रुपये देतात. दिवसभर कष्ट करतोय हा, याला 500 भेटतात, रात्रंदिवस कष्ट करून. आणि हा एक 2 मिनिटं नाही बोललो, चकट कपडे घालून आला, गाडीत उतरला, वा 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 झालं, गेला 2000 रुपये घेऊन. कष्टाचा जर विचार केला तर म्हणे हे कष्ट किती रुपयाचे, म्हणे कष्ट आहेत ना या 2000 रुपयातले तुम्हाला खरं सांगू का, लईतले 100 रुपयाचे कष्ट धरा म्हणे. 1900 कुठून आले? मागच्या जन्मात दान केलेले आले. ध्यानात ठेवा, हिसकून नाही बोलू राहील बरं का, हिसकावून वेगळं, हिसकावून वेगळं. महाराज एखादा साधू संत, एखादा महात्मा असला ना, त्याला समाजाकडून पैसा हिसकावा नाही लागत. त्याला जेवढं गरज आहे ना ही समाजरूपी कामधेनू त्याला सहज त्याच्या तिच्या सत्तानातून तेवढं दूध देऊन टाकते महाराज. सहज त्याचे काम होत राहतात महाराज.
पैसे मागूनच घ्यावा लागतो कोण सांगतात? बिना मागितल्याचेही जीवन चालू शकते. माझ्या स्वामीजींचं जीवन बघा, 45 वर्षात कधी लक्ष्मीला पैशाला कधी हात लावला नाही, तरी रोज लाखाचे संकल्प होतात. रोज रोज 5-25 हजार रुपयाचा किराणा लागतो आश्रमामध्ये, तरी येतंय बरोबर. बाबा आज मी एक संकल्प केलाय म्हणे. म्हणे काय संकल्प आहे राजा तुझा? म्हणे बाबा माझी इच्छा आहे काय की राम राज्याभिषेक करायचा. गुरु वशिष्ठ म्हणतायत, राजा जसं नाव आहे ना तू तसा आहेस म्हणे. माझा राजा दशरथ जसं नाव आहे ना तसं आहे म्हणे. फक्त मी तुला सांगतो ऐक राजा, सुदिन सुमंगल दायक सोयी, तो सुदिन तोच म्हणून तोच मंगलदायक क्षण ठरेल म्हणे. ज्या क्षणाला तू काय करशील, रामाला राज्याभिषेक करशील. म्हणून त्याच्यासाठी तुला एक वाक्य सांगतो राजा, ध्यानात ठेव. म्हणे काय? म्हणे बेगी विलंबून करिय नृप साजी सब ही समाजू, सुदिन सुमंगलु तब ही जब राम होय जुगराजू. विलंब करू नको म्हणे राजा. जर द्यायचंय ना तर म्हणे थांबा जरा थोडं ताणून ताणून देऊ, ते देण्यात मजा नाही म्हणे. ते पोरग मला देतेत का नाही, मला देतेत का नाही, मला माझ्या नावावर करतेत का नाही, करतेत का नाही, असं ताणून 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 देण्यात मजा नाही राजा. शेवट तर देणं तर आहेच, नाही देणं तर हिसकून घेतेत. मग द्यायचंय ना म्हणे तर बेगी वेगाने देऊन टाक म्हणे, विलंब करू नको. आणि गुरु वशिष्ठांनी ही म्हण सांगितली महाराष्ट्रातली कोणती? विलंब करता विघ्न ओढवे. विलंब करू नको, जर विलंब करशील तर विघ्न येईल राजा. म्हणे महाराज ठीक आहे म्हणे बाबा तुम्ही आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कार्य पूर्ण होईल. आणि सगळं कार्य पूर्ण होईल. दर्शन घेतलं आणि गुरु वशिष्ठ आनंदाने राजाकडे पाहतायत. सगळं रामायण पुढचं माहीत आहे त्यांना. राजा उठला आणि निघाला. आता राजाला काय वाटलं माहितीये का, की गुरु बाबा बोलले तर मग चला एक रात्रीनं तरी काय होत. माणसं त्याच्यावर, राजाने आजपर्यंत कधी विकल्प काढला नव्हता गुरुच्या वचनावर, पण आज थोडासा विकल्प निघाला का व्यवस्था म्हणून. का एवढा मोठा राज्याभिषेक, एवढा मोठा राजसिंहासनाची गादी, एवढा मोठा सोहळा करायचा, मग वेळ तर लागेल ना थोडासा, म्हणून रात्रीनं काय होतं म्हणे. एवढं गुरु वशिष्ठाचं वचन थोडस क्रॉस झालं महाराज. म्हणून गुरु वचनाला माणसाने काय करू नये, कधी कधी पाठ नाही दाखवू महाराज गुरुवचनाला. गुरुवचनाला जर पाठ दाखवली तर काय होतं महाराज, विघ्न येतं महाराज.
आणि राजा काय करतो, गोड अशा पद्धतीने सगळ्या वाजंत्रीवाल्याकडे जातो आणि वाजंत्रीवाल्यांना म्हणतो, ऐका रे बाबांनो, ए पिपाणी वाजवणारे, ए वाद्य वाजवणारे, ए ढोल वाजवणारे, ओ ताशा वाजवणारे, एक काम करा म्हणे, हबा तुमची काय सुपारी ना त्याच्या 10 पट घ्या, पण उद्या सकाळीच हजर व्हायचं बरं का, माझ्या उद्या रामाचा, माझ्या रामाचा राज्याभिषेक आहे हो. महाराज, हे वाद्य वाजवणारे खूप इमानदार माणसं असतात, गरीब असतात, पण नीती न्याय असतो त्यांच्याकडे, गरीबाचे असतात. दक्षिणा घेतली म्हणे, महाराज वाजवल्यावर त्यांना आत्ता का करू घेऊ, म्हणे नाही नाही नाही, या अगोदर घ्या म्हणे, फक्त काय करा, खूप वाजवा, खूप वाजवा, माझ्या रामाचा राज्याभिषेक आहे म्हणे. काही काही ठिकाणी असा उल्लेख सांगतो की 14 वर्षानंतर प्रभू रामचंद्र आले ना, तर रामचंद्र आल्यानंतर जे राज सिंहासनावर बसले ना रामराज्यात, म्हणजे रामराज्य राम राजा सिंहासनावर बसले ना, तर वाद्य वाजलेच नाही म्हणे. म्हणजे वाद्य का वाजले नाही माहितीये का? कारण यांनी 14 वर्षापूर्वी राजाने दक्षिणा अगोदरच दिलेली होती आणि सांगितलं होतं काय, माझ्या पोराच्या लग्नाला वाजवायला या बरं का, माझ्या पोराच्या लग्नाला आणि लग्न माझ्या पोराच्या राज्याभिषेकाला वाजवायला या, राज्याभिषेकाला वाजवायला या. पण राज्याभिषेक झालाच नाही. 14 वर्ष वनवास झाला आणि 14 वर्षानंतर राम सिंहासनावर बसले ना, बसल्यानंतर हे वाद्य वाजवणारे पिपाणी वाजवणारे पिपाणी तोंडात धरली आणि आता फुकणार राम राजा झाल्यानंतर तेवढ्यात त्याला राजा दशरथाची आठवण आली, आमचा राजा नाही राहिला रे आज. आणि सगळे वाद्य वाजवणारे रडत बसले म्हणे. म्हणून बाबांनो, प्रेम असते सगळीकडे, आनंदी आनंद. पण स्वर्गामध्ये सगळे देवदेवता एकत्र आलेले आणि देवदेवता एकत्र येत आहेत आणि एक सभा बसते. कधी कधी काही काही सभा अशा असतात की चांगलं बिघडायच्या बी सभा राहतात. आता चांगलं चालू आहे अयोध्येमध्ये आणि त्यांच्या पोटात दुखायला सुरू झालं आणि त्यांच्या पोटामध्ये दुखता आणि दुखता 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 बोलतायत सगळे देवदेवता. सरस्वती मातेला पुढं आणतायत आणि सरस्वती मातेला सांगतायत, हे सरस्वती माता, तू काय कर, असं काहीतरी लीला कर, असं काहीतरी लीला कर की आज रात्री रामराज्याभिषेकाचं सूत्र बांधण्याच्या अगोदर, उद्या सिंहासन होण्याच्या अगोदर, रामराज्याभिषेक होण्याच्या अगोदर राम वनवासाला निघून जातील, असं काहीतरी कर. सरस्वती माता म्हणते, येड्यानो, ऊच निवास नीच करीत होती, देखील सकई पराई विभूती. तुम्ही वर राहतात म्हणे, पण तुमची करणी मोठी नीच आहे रे म्हणे. वर राहतात कुठं? स्वर्गामध्ये. आणि स्वर्गामध्ये राहतात पण नीच विचार करतात म्हणे. जेवढ्या उंचावर आहात तेवढे उंच विचाराचे तुम्ही का नाही?
म्हणे हे सरस्वती माता, रामाला काय सुख आणि रामाला काय दुःख म्हणे, म्हणून तू काय कर, सगळे देवदेवता बांधवडी टाकलेले आहेत रावणाने, गाईला या असणाऱ्या धरती मातेला भार झालेला आहे, गाईची कत्तल झालेली आहे, ब्राह्मणांना त्रास होतो म्हणे, साधू संतांना त्रास होतो म्हणे, म्हणून काय कर, तू सर्वांना सहकार्य कर. विनंती करतायत, सरस्वती मातेला तयार करताय. सरस्वती माता हात जोडते, रडायला लागते, बाबा नो, तुम्ही असं काही करू नका म्हणे, तुम्ही असा काही त्रास देऊ नका, तुम्ही राम राज्याभिषेकाची घडी बिघडवू नका म्हणे. आणि मग काय, कसं बस विनंती करून तयार करतायत. आणि विनंती करून तयार केल्यानंतर सरस्वती माता तयार होते आणि अयोध्येमध्ये येते. कोणी सडा टाकतंय, कोणी फटाके वाजवतंय.